महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. युवक युवतींना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी महायुती सरकारनं वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये याचा शुभारंभ वीस सप्टेंबरला होत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये दीडशे युवक युवतींना कौशल्य विकास याचे मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यासाठी एक हजार चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहेत.
राज्यातील युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी महायुती सरकारनं वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ वीस सप्टेंबर रोजी होत आहे. प्रत्येक जिल्ह्यात दीडशे युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी राज्यात एक हजार चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.